राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिलांच्या अधिकाराच्याबद्दल, त्यांच्या समस्याच्याबद्दल अतिशय गांभीर्याने लक्ष देणारा पक्ष आहे. हातामध्ये सत्ता होती त्याला अनेक गोष्टींची आम्ही सुरुवात केली. मला आठवतं आहे की महिलांना नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, अन्य संस्था असो, त्या ठिकाणी काम करण्याच्या संबंधीची संधी ही द्यायची असेल तर स्त्रियांना आरक्षण देण्याशिवाय गत्यंतर नाही, ही भूमिका व्यासपीठावर बसलेल्या पक्षाच्या सगळ्या सरकारांनी त्या ठिकाणी मांडली. आणि म्हणून देशात पहिल्यांदा महिलांना नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, सरकारी संस्था या सगळ्यामध्ये आरक्षण दिलं आणि त्याचा परिणाम आपण गेले काही वर्ष बघतो आहोत.